This is Channels Television's breaking news.
Bharat देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पाचोरा दिवाणी न्यायालयात मुख्य न्यायाधीश जी.बी. औंधकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सहदिवाणी न्यायाधीश एस.जी. निमसे, वकील संघ अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश गायकवाड, सचिव ॲडव्होकेट निलेश सूर्यवंशी, वरिष्ठ कनिष्ठ विधिज्ञ, न्यायालयीन कर्मचारी, पोलीस कर्मचारी, इतर विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी हिरवांकुर फाउंडेशन नाशिकतर्फे ॲडव्होकेट शारदा पवार व ॲडव्होकेट वर्षा पाटील उपस्थित होत्या. यावेळी फाउंडेशनतर्फे विविध प्रकारचे औषधी वनस्पतीची रोपे वाटप करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.